चामोर्शी तालुक्यातील आमगाव (महाल) ग्रामपंचायतीमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बालस्नेही पंचायत स्थापन करण्यात आली आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात अकरा ते अठरा वयाच्या ऐंशी मुलांनी सहभाग घेतला. बालस्नेही पंचायतमध्ये सात मुख्यमंत्रीपद, सात उपमुख्यमंत्रीपदांसह विविध मंत्रिपदाचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये शिक्षण मंत्री, उपशिक्षण मंत्री, बाल सुरक्षा मंत्री, उपसुरक्षा मंत्री, क्रीडा व सांस्कृतिक मंत्री, आरोग्य व स्वच्छता मंत्री, अन्न व पोषण मंत्री, नियोजन मंत्री, माहिती व प्रचार मंत्री आणि त्यांच्या उपमंत्रीपदाचा समावेश आहे. ग्रामपंचायत आमगाव (महाल) आणि मॅजिक बस इंडिया फाउंडेशन यांच्या पुढाकारानं बालस्नेही पंचायत स्थापन करण्यात आली आहे, ज्यामुळे मुलांना आपल्यामधील कौशल्याचा उपयोग तसेच सामाजिक जबाबदारी पार कशी पाडता येणार आणि सकारात्मक विचारांची शिकवण समाजामध्ये कशा प्रकारे देता येणार यावर माहिती दिली आहे. या कार्यक्रमात युवा मार्गदर्शक पंकज शंभरकर तसेच मॅजिक बसचे तालुका समन्वयक दिनेश कामतवार साहेब यांनी मुलांना बालस्नेही पंचायतचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमात ग्रामसेवक डी जे शेंडे तसेच सरपंच ज्योत्स्ना गव्हारे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कोठारे, अंगणवाडी सातार पेंदाम कामडीवार व ग्रामपंचायत सदस्य सातपुते गुरनुले आणि तालुका समन्वयक दिनेश कामतवार तसेच युवा मार्गदर्शक पंकज शंभरकर यांची उपस्थिती होती. लवकरात बालस्नेही पंचायत सोबत त्यांची कार्यप्रणाली समजून देण्यासाठी ग्रामपंचायत आणि मॅजिक बस त्यांच्यासोबत चर्चासत्र घेणार आहे. वरील सर्व सभा जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रशांत लोखंडे यांच्या मार्गदर्शनात पार पडला. उमेश गझलपल्लीवार, प्रतिनिधी, चामोर्शी, गडचिरोली.
माध्यमातून तुम्हाला देणार. ठीक आहे. तर गाव कोणाचं आहे? आपला, बरोबर. तर स्वच्छ सुंदर ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपलीच आहे, है ना? तर म्हणून आपल्याला ते एक संधी आहे एक लीडर म्हणून काम करण्याची या बालपंचायतच्या माध्यमातून. सगळ्यांचं सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. वेळोवेळी जे काही कार्यक्रम घ्यायचे आहे ते कार्यक्रम आयोजित करण्यासाठी काय लागणार आहे तर ते सरकारी सगळं तुम्हाला करणार आहे. ठीक आहे. तर ही छोटीशी कन्सेप्ट आहे, पण याचं काम खूप मोठं आहे. आणि परत एक सांगू इच्छितो की अदर राज्यांमध्ये आणि आपल्या पण राज्यामध्ये, आपल्या लगत एक चंद्रपूर जिल्हा आहे, माहिती आहे? तिथे एक घाटपूर गाव आहे.